लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉ.सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ नगरमधील कोठी येथे कदम परिवाराच्या पुढाकारातून खिस्ती समाजाची बैठक पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली.
माननीय पास्टर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्वागत करूया.
यावेळी महायुतीचे पदाधिकारी अभय आगरकर, वसंत लोढा, अनिल शिंदे, सचिन जाधव, प्रशांत मुत्था, माजी नगरसेवक रूपसिंग दादा कदम, विनोद कदम, शैला कदम, रुपाली पारधे, धर्मगुरू pastor Deepak Thorat, pastor Gangavane madam, Joseph Pardhe आदींसह मोठ्या संख्येनं खिस्ती बंधू भगिनी उपस्थित होत्या.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे Patil यांचं स्वागत करूया. तसेच मी दादांना विनंती करतो की आपण माननीय अभय आगरकर, शहर जिल्हा अध्यक्ष भाजपा, यांचा सत्कार करावा.
यावेळी वसंत लोढा म्हणाले की खिस्ती समाजाचे रूपसिंग कदम यांनी नगरपालिका असताना पाठिंबा दिला, त्यामुळे भाजपचा पहिला नगर अध्यक्ष झाला. पूर्वीपासून नगरमधील समाजाचे मैत्रीचे संबंध आहेत. अनेक ठिकाणी या समाजानं मोदींना पाठिंबा दिलाय, तसा नगरमध्ये द्यावा.
तसेच माननीय वसंतजी लोढा, नगरसेवक यांचा सत्कार करावा.
नामदार विखे म्हणाले, मोदी सरकार जात धर्म पाहून काम करत नाही, सर्व भारतीयांसाठी काम करतं. कोविड लसीकरण, मोफत धान्य, घरकुलाचं अनुदान आदी सर्व योजना हे जात धर्म पाहून दिल्या जात नाही.
विनोददादा कदम यांना विनंती करतो मी, नगरसेवक
त्यामुळे आज सर्व समाज मोदींच्या पाठीशी उभा आहे. यावेळी विनोद कदमसह अनेकांनी आपली मनोगते व्यक्त केली.
होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
आगरकरांनी मनोगत व्यक्त करून खासदार सुजय विखेंना निवडून देण्याचं आवाहन केलं.
याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आपण जर मागच्या काही दिवसांमध्ये पाहिलं, एका बाजूला हिमालय एवढं अतुंग असे व्यक्तिमत्व आहे, ज्यांना विश्वनेता म्हणून आता जगानेच मान्यता दिलेली असे आदरणीय मोदी साहेब आहेत. दुसऱ्या बाजूला 27 पक्षांची मोठ बांधलेली इंडिया आघाडी आहे की ज्यांना त्यांचा नेता ठरवता येत नाही. सामान्य नागरिक ज्यावेळी विचारतो आम्हाला की तुमचा नेता कोण आहे, तर आमचा नेता ठरलेला आहे, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब. विरोधी पक्षाला जर विचारलं आपण तुमचा नेता कोण आहे, त्यांच्यात रोज भांडणं सुरू आहे आणि ते सांगतात की आता आम्ही लोकशाही मानणारे पक्ष आहोत, आम्ही निवडणूक झाली आम्ही एकत्र बसू, एकामेकाचे कपडे फाडू आणि आमचा नेता जाहीर करू. या पद्धतीने देशाच्या उद्याची विकासाची दिशा निश्चित होणार आहे का? एवढ्या 130 कोटी लोकसंख्येच्या असणाऱ्या या बलाढ्य अशा देशामध्ये आज सगळ्या जाती धर्माची मंडळी गुण्या गोविंदांना राहतात. देशाच्या प्रगतीमध्ये आपला स्वतःचं योगदान देतात आणि समृद्ध भारताच्या निर्मितीमध्ये महासत्तेकडे वाटचाल आपल्या देशाची आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली वाटचाल सुरू आहे, त्यामध्ये आपल्याला आपला सहभाग देतात.
आज आपण जर मार्केटमध्ये गेलो, सगळी मार्केट फुललेली आहेत, पण सामान्य नागरिक खिशामध्ये पैसे आहेत. चलनवाढ आपल्याला कुठे झालेली दिसत नाही. किंबहुना शासनाच्या प्रत्येक योजना, भारत सरकारच्या सुद्धा, त्या लोकांच्या खात्यामध्ये थेट DBT मार्फत त्या ठिकाणी त्यांना त्या योजनेचा लाभ मिळतो. कुठेही लिकेजेस नाही आहे. कोणत्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला असं कुणी आरोप करू शकत नाही. मगाशी वसंतराव उमेदवार, आपण डॉक्टर सुजयला मतदान करत नाही. आपण मतदान कोणाला करतोय? मोदी साहेबांना करतोय, की ज्या देशाच्या भविष्याच्या, भवितव्याच्या आणि आपल्या सर्वांच्या बद्दलचा ते विचार करतात. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की येत्या 13 मेला जे आता निवडणूक होणार आहे त्यामध्ये आपल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय यांना आपण मतदान करा आणि आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.